श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे VaishusBhakti चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो हीच स्वामी चरणी प्रार्थना. आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना कशी करायची याबद्दल हा व्हिडिओ आहे. कलशामधील पाणी कधी बदलावे, मंगल कलशातील नारळाला कोंब आला असता किंवा नारळाला तडा जाऊन नारळ फुटा तर त्याचे काय करावे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार शास्त्रानुसार मंगल कलशाला देवघरामध्ये खूप महत्त्व आहे. मंगल कलशातील मांगलिक ऊर्जा आपल्या देवघरातील संपूर्ण पूजेचे फळ देत असते. तर या मंगल कलशाची स्थापना शास्त्रानुसार खूप महत्त्वाची आहे व त्याचबरोबर वैज्ञानिक काही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. मंगल कलशासाठी काय काय साहित्य लागतं ते आता पाहूया. कलश स्थापित करणे फार सोपे आहे, त्यामागील शास्त्रीय कारणे जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम तांब्याचा कलश घ्या, आपल्या प्रत्येकाच्या घरात असतोच, तर नसेल तर पितळेचा घ्या आणि तोही नसेल तर तांब्याचा जर कलश असेल तर उत्तमच. श्रीफल धुवून घ्या. तुम्ही कुलदेवतेचा कलश मांडत असाल तर तुमच्या कुलदेवतेला गेला असाल किंवा कुलदेवतेला गेला असाल तिथे नारळ मिळतो तर तो नारळ पूजेला मांडला तरीही चालेल. त्याचबरोबर आंब्याची पाने घ्या किंवा खाऊचीही 5 पाने घेऊ शकता. पंचरंगी धागा घ्या, तो कलशाला गुंडाळायचा असतो. त्याचबरोबर नाणी घ्या, चांदीची नाणी असेल तर ती घ्या, नसेल तर रुपयाचा पण नाणा घेतला तरीही चालेल. एक सुपारी, थोडे तांदूळ, हळदी कुंकू, फुले, अक्षदा, वस्त्र इत्यादी साहित्य असू द्या. तुम्ही कलशाची स्थापना देवघरामध्ये करत असाल तर कलश डायरेक्ट खाली मांडू नका. देवघरामध्ये प्रथम आसन द्या, आसनावरच मंगल कलश ठेवायचा आहे. मंगल कलशाची स्थापना देवघरात कुठल्याही वारी करू शकता, पण त्यातल्या त्यात मंगळवार किंवा शुक्रवार असेल तर खूप छान. कलश किंवा घटाची स्थापना आपण प्रत्येक शुभ कार्यात करत असतो. सर्व मांगलिक आणि शुभ कार्यासाठी हा शुभ कलश मांडलाच असतो. सुरासुर अमृताच्या प्राप्तीसाठी क्षीरसागराचे मंथन करीत असताना अमृत धारण करण्याकरिता विश्वकर्मांनी याची निर्मिती केली अशी शास्त्रामध्ये कलशाची उत्पत्तीची कथा आहे. कलशाच्या ठिकाणी ब्रह्मा, गळ्याच्या ठिकाणी शंकर, त्याचबरोबर मूलभागी विष्णूचा वास आहे. दश दिशांना वेष्टून घेणारे द्वीपकाल वास्तव्य करीत असताना कलशाच्या पोटात सप्तसागर, सप्तदीप, ग्रह नक्षत्रे, कुलपर्वत, गंगादी सरिता यांचा 4 वेद ही असतात. या सर्व देवतांचे कलशाच्या ठिकाणी स्मरण ध्यान करावे, चिंतन करावे. कलश स्थापनेसाठी कलश जो घेतो तो खूप स्वच्छ असावा. देवघरामध्ये आपल्या डाव्या बाजूला तर देवाच्या उजव्या बाजूला आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. अक्षदाची रास किंवा स्वस्तिक किंवा अष्टदल कमल काढला तरी चालेल. तांदळावर हळदी कुंकू वाहून घ्यावे. कलशातील ओल्या कुंकुवाने स्वस्तिक काढावे. स्वस्तिकामध्ये 4 बिंदू नक्की टाकावे. स्वस्तिकाची पूजा करावी. कलशाला 5 नाम ओढून घ्यावे. खालून वरती असे कलशाला नाम काढून घ्यावे. कलशाच्या गळ्याला पंचरंगी किंवा पांढरा धागा गुंडाळावा.
गाठ पाडू नये, म्हणजेच गाठ पाडल्यास ते कलशाचे बंधन होत नाही. 5 वेढे मारावे, म्हणजेच त्याला वेढे म्हणावे. म्हणजेच काय तर बांधू नये, म्हणजे कलश हा आपण कधीही बांधायचा नसतो. कलशामध्ये स्वच्छ पाणी टाकून घ्या. या नारळ बुडेल तेवढेच पाणी कलशामध्ये ओतून घ्या. पाण्यामध्ये अक्षदा, हळदी, कुंकू, नाणे टाकावे. त्यानंतर सुपारी टाकून एक फूल टाकायचं आहे. दुर्वा असेल तर उत्तम, तेही टाका. कलश स्थापनेची वेळ सकाळी सूर्योदयानंतर 1.5 तासापर्यंत देवघरामध्ये कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करताना मन प्रसन्न, मन आनंदी व शांत, समाधानी, प्रेमयुक्त असायला हवं. कलशावर 5 पाने लावावी. आंब्याची पानं धुवून घ्यावी, स्वच्छ धुवून ती पाने लावावी. आता यावरती श्रीफळ ठेवायचे आहे. श्री म्हणजे देवी, साक्षात आपली कुलदेवी. श्रीफळ म्हणजे श्री स्वतः श्री, त्यामुळेच याला श्रीफळ म्हटलं जातं. जर देवघरामध्ये जागा नसेल तर तुमच्या घरातील ईशान्य दिशेला म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात तुम्ही मंगल कलश स्थापित करू शकता. देवीचा मंत्र म्हणायचा आहे. कलश स्थापना झाल्यावर त्यावर हात ठेवून तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. कलशमुखे विष्णूकडे, कलशमुखे विष्णूकडे रुद्र समासिता मूल्यतस्था तिथे ब्रह्मामध्ये मातृगणा मुस्मुता कुशतो सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदू यजुर्वेदू सामगना अथर्वेदू अठेच्च सहिता सर्व कलेशाते समापत्रिता. हा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. जर हाही नाही तुम्हाला जमला, थोडा कठीण आहे, तर मग काय करायचं? सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हेही म्हटले तरी चालते किंवा गायत्री मंत्रही म्हटला तरीही चालते. मंगल कलशात पाण्याची भरलेला असतो, त्यामध्ये आंब्याची पानं किंवा नागवेलीची पाने असतात. पाने हे जीवनाचे व पाने ही चैतन्याचे प्रतीक आहे. कलशावर ठेवलेला नारळ हा मंदार पर्वत आहे आणि कलशाच्या गळ्यात जे पंचरंगी धागा आहे ते वासुकी नागाचे प्रतीक आहे. कलशाचा वैज्ञानिक अर्थ समजून घेतला तर सृष्टी ज्याच्या बळावर चालते ते ब्रह्मा, विष्णू व महेश हे त्रिगुणात्मक शक्ती आहे. सारे ब्रह्मांड या कलशात असते. थोडक्यातच सर्व समुद्र, बेटे, पृथ्वी, चारही वेद हे सारे या कलशात आहे. तांब्याच्या कलशाच्या माध्यमातून विद्युत चुंबकीय ऊर्जा वाहून नेली जाते. नारळ हे ब्रह्मांडातील ऊर्जा स्वीकारते, मग दुसऱ्या कलशाकडे पाठवते. हा कलश तांब्याचा असल्याने आपल्या मूलभूत तत्वांना जाग करते. ही ऊर्जा आपल्याला मिळते. कलशाभोवतालील बांधलेला दोरा हळूहळू आपल्या सभोवताली पसरतो. कलशस्थापनेने आपल्या उपासनेची शक्ती 100 पटीने वाढते. हा अनुभव तुम्ही नक्कीच घ्या. कलशातील पाणी व पाने आठवड्यातनी एकदा तरी बदला. जेव्हा बदलत असेल ह्याच विधीने पुन्हा याच प्रोसेसने पुन्हा बदला. नाणे, सुपारी, नारळ बदलायचे नाही. नारळाला उभा आडवा तडा गेला असल्यास घाबरू नका. तो नारळ पाण्यात विसर्जन करा किंवा बागेतनी गाडून द्या. नारळ अमावस्येला बदला. कलशावर नारळ अमावस्येला बदला. नारळाला कोंब आला तर आपल्या बागेत किंवा कुंडीत नाही तर मंदिरातील परिसरात लावू शकता. मंगल कलश बदलताना ते पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे व दुसरे पाणी भरायचं आहे. कलश स्थापना करायची आहे. असे केले असता आपल्या घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते. भरलेला कलश म्हणजेच तुमची कुलदेवता असते. हे तिचे प्रतीक म्हणून तुम्ही स्थापन करत आहात. जप नित्य नियम करायचा आहे. तुमची कुलदेवता तुम्हाला नक्की प्रसन्न होऊन नक्कीच आशीर्वाद देईल. तर कलशस्थापनेची जी काही माहिती माझ्याकडे होती ती तुम्हापर्यंत पोहोचवली आहे. तर कलश स्थापना तुमच्या देवघरामध्ये नक्की करा, त्याचे शुभ अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी वैशूज भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करा. तोपर्यंत स्वतःची व आपल्या परिवाराची काळजी घ्या. नित्य स्वामी नामस्मरण करत रहा. श्री स्वामी समर्थ.